शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकोणसाठावा वर्धापन दिनानिमित्त कुरुंदवाड शिवसेना शहर कार्यालयात ज्येष्ठ शिवसैनिक दयानंद मालवेकर, राजू आवळे, शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे आदी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी नागरिकांना मिठाई वाटप करून शिवसेना वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आणि मराठी माणसाला स्वाभिमानानं जगण्यासाठी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेना या संघटनेची स्थापना केली. आज शिवसेना या संघटनेला एकोणसाठ वर्ष पूर्ण होत आहेत. याच अनुषंगानं शिवसेनेचा वर्धापन दिन कुरुंदवाड शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक दयानंद मालवेकर, माजी नगरसेवक राजू आवळे, कुरुंदवाड शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, रामभाऊ माळी, युवासेना शहर प्रमुख गणेश गवळी, राजू बेले, तिबिलेसर यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.